अंधारी स्वप्ने. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची ही आपल्याला कथा बघायची एक अंधारी स्वप्ने वृत्त नावाची. तर रामनगरात एका कुटुंबात सहदेव महादेव हे दोघे बंधू राहत होते. सहदेव, त्यांची पत्नी रमा व दोन मुले असा संसार होता. महादेव हा अविवाहित होता. मध्यमवर्गीय कुटुंब असल्याने आर्थिक ओढाताण ठरलेलीच होती. तसा सहदेव रमाचा संसार सुरळीत सुरू होता. मात्र रमाला हा ओढाताणीचा संसार नका होता. तिची स्वप्ने होती बंगला, गाडीची. सहदेवच्या मिळणाऱ्या पगारात मात्र ते शक्य नव्हते. आणि एके दिवशी रमा दीर महादेवाचा हात धरून पळून गेली. सहदेवचा संसार क्षणात कोसळला. बघता बघता चार वर्षे उलटली. अचानक एके दिवशी सहदेवाच्या दारात पोलीस आले. सहदेव घाबरला आणि सहदेव आपणच का, तुम्हाला आमच्याबरोबर यावे लागेल. सहदेवला शवागारात आणले गेले. तिथे एका स्त्रीचा मृतदेह त्याला दाखवण्यात आला. तो तर रमाचा मृतदेह होता. तो मृतदेह पाहिल्यावर त्याने थोडेसे तुच्छतेने पाहिले. साहेब, हो, माझीच बायको रमा ही आहे, पण माझ्या लहान भावासोबत ती पळून गेली, त्यामुळे माझा तिचा काही संबंध नाही. परंतु पोलिसांच्या दबावामुळे त्याने शेवटी मृतदेह ताब्यात घेतला. रमाचा मृत्यू नैसर्गिक होत नव्हता, तर तिचा खून करण्यात आला होता. तोही गर्दीच्या ठिकाणी चाकूचा एकच वार करण्यात आला होता आणि ती गतप्राण झाली होती. अशा या घटनाक्रमात आता रमाचा दीर महादेव हा सापडणे मात्र गरजेचे होते. पोलीस त्याला शोधण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते, परंतु तो सापडत नव्हता. पण एके दिवशी बाजारपेठेमध्ये महादेव येणार असल्याची खबर पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा लावून महादेवला पकडले. पोलीस स्टेशनला आणून त्याची चौकशी सुरू केली. पोटभर मारही दिला, मात्र माझी काहीच चूक नाही असे तो बडबडू लागला. साहेब, रमाचा खून एका धनिकाने केला आहे, तोही कार्यक्रमात. रमाला नाच गाण्याची फार आवड होती. मात्र सहदेव हा नेहमी कामात असायचा. सिनेमातल्या नट्याप्रमाणे आपल्याला पैसा मिळावा अशी तिची इच्छा होती. पळून गेल्यानंतर महादेव लहान सहान कामे करून पोट भरू लागला. रमाला मात्र नाचवण्याची आवड गप्प बसू देईना. महादेव तिला एका डान्स पार्टीमध्ये जलसामध्ये घेऊन गेला होता. तिथे ती चांगलीच रमली होती. पार्टीत डान्स करायचा आणि धनिक तिच्याबरोबर पैसे उधळायचा. तिने जलसा मालक गाठला, त्याला चांगलाच मुठीत ठेवला. त्याने तिला लग्नाचे आमिष दाखवले. रमा जलसामध्ये रमली. महादेव मात्र बाजूला उभा राहून हा खेळ बघत होता. तिच्या तालावर त्यालाही नाचावे लागत होते. जलसा मालक तिला आता वस्तीलाही आपल्याकडे ठेवू लागला.
पहाटे कधीतरी ती घरी येऊ लागली. त्यामुळे महादेव व तिचे खटके उडू लागले. भांडणाचा कहर झाला. मग त्या रात्री ती घरी परत असताना अचानक तिला कोणीतरी खून केलेला खून केला होता अचानक तिच्या घरी येताना. तर त्या दिवशी जलसा पार्टीमध्ये तिचा खून करण्यात आला होता. प्रथम ती ज्या शेट शेटजीकडे काम करायची त्याला चौकशीसाठी बोलवण्यात आले. बोला शेटजी, का मारलेलं रामाला? त्याबरोबर तो गारठला. साहेब, मी रामाचा खून केलेला नाही. अहो, रामामुळेच माझा धंदा भन्नाट चालला होता. चार तडाखे बसूनही तो महादेवचे नाव सांगत नव्हता. रामाचा खुनी मी नाही. दोन दिवस पाहुणचार देऊनही शेटजीने तोंड उघडले नाही. महादेवला परत बोलावून घेण्यात आले. मात्र रात्री कार्यक्रम आटपून येताना तिचा खून करण्यात आल्याने त्यांचे त्यांचे म्हणणे होते. शेटजीच्या त्या व महादेवच्या जबाबात काहीतरी तफावत होती. रामाचा खून जलसाबाहेर झाला होता. पोलिसांनी तपासणीची दिशा बदलली. तिचा नवरा सहदेव याच्यावर आता पाळत ठेवली. बायकोच्या मरणाचा फारसा परिणाम सहदेववर दिसत नव्हता. पोलिसांनी त्याला ज्या दिवशी मृतदेह सापडला त्या दिवशी तू कुठे होतास असे विचारतास तो थोडा चाचपडला आणि मग मात्र नकळत बोलून गेला, होय साहेब, मीच मारलं. त्याकरता चार वर्षे वाट पाहावी लागली. त्या दिवशी मी तिच्या पाळीवरतीच होतो. रात्री एकच्या दरम्यान तिचा जलसा संपला. आपला मेकअप स्वच्छ करून ती बाहेर पडली. मी तिचा पाठलाग सुरू ठेव केला आणि एका निर्जन स्थळी तिच्यासमोर गेलो. ती घाबरली, गयावया करू लागली, परंतु माझ्या अंगात रागाचा जोर चढला होता. त्या त्वेषाने मी चाकूचा वार तिच्यावर केला. एका वारातच ती गार झाली. तिला तिथेच टाकून मी पळून गावी आलो. काय घडलेच नाही असं मी वागलो. सहदेवला रामाच्या खुनाबद्दल अटक करण्यात आली. कोर्टात खटला चालला. कोर्टाने त्याला जन्मपेटीची शिक्षा दिली. तर अशी ही रामनगरात एक घडलेली एक काल्पनिक घटना आपल्यासमोर मांडलेली आहे. आपण म्हणूया एक स्त्रीमध्ये एक अंधारी स्वप्ने नावाचा एक प्रकार असतो आणि आपण जास्त पैसेवाले असावं, आपल्याला पाहिजे ते हवं आणि आपल्याला आयुष्य आरामात जिंदगी आपली जगता आली पाहिजे. गाडी, बंगला, पैसा, दाग दागिने यासारख्या मोहामध्ये काही स्त्रिया अटकतात आणि त्यांना पैसा जास्त पो पैसा कुठून येईल या दिशेने ते धाव घेतात. आणि तिच्याही मनामध्ये एक स्वप्न खेळू लागलं की आपण मुंबईसारख्या शहरामध्ये जावं, फिल्म सिटीमध्ये जावं, डान्स, गाणी, नाच गाणी हे करून आपण पैशावाले बनूया. आणि पैशाच्या अभावामुळे ती तिथे गेली आणि एका शेटजीच्या चक्रामध्ये पडली आणि जलसा पार्टीमध्ये जलशावरती त्याच्यावरती एक प्रेम म्हणजे पैशाचं एक प्रेम करू लागली त्याच्यावरती. तोही तिला लग्नाची स्वप्न दाखवू लागला, तिच्या शरीराशी खेळू लागला. शरीर संबंध ठेवता ठेवता असंच पण दोन भावामध्ये एका भावाने एक तिला घेऊन गेलता. ते भाऊ तो भाऊ मात्र हिला हिच्यावरती रागवत असे, हिला समजावून सांगत असे, पण ती ऐकत नव्हती. आणि त्याने ही चूक केली होती, आपल्या भावाचीच पत्नी हिला पळून आणून तिच्यासोबत लग्न करून तिला एक तिला एक आशावादी तिला ठेवत होता, तिला एक खोटी नाटे एक तिला आशा लावत होता आणि यामधनं हा खून घडला. बायको भावासोबत पळली, पण भावाने तिचा खून केला. अनैतिक संबंध दुसऱ्या सोबत ठेवल्याने हा प्रकार इथे घडलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची. आणि अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी, आपल्याला माहितीपूरक या स्टोऱ्या माहिती देण्यासाठी, आपल्याला एक नॉलेजेबल बनवण्यासाठी आणि आपल्याला सावध करण्यासाठी आणि जे महाराष्ट्रामध्ये जे गुन्हे घडत आहेत ते गुन्हे कुठेतरी कमी व्हावेत यासाठी आपला एक छोटासा प्रयत्न आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती आपण राबवत असतो. आणि रोज सकाळी एक आठच्या दरम्यान आपल्या चॅनलवरती अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोऱ्या आपल्या चॅनलवरती आपण टाकत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.